iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सेलुत ईव्हीएम क्रमांक बदलल्याने खळबळ, फेरमतमोजणीसाठी उमेदवार आक्रमक. सेलू नगरपरिषद निवडणुकीच्या मतमोजणीत प्रभाग क्रमांक चार ब मधील एका मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनचा क्रमांक अनधिकृतपणे बदलण्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार शेख रहीम शेख गुलाम त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून फेर मतमोजणीची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक चार ब मधील केशवराज बाबासाहेब विद्यालय बूथ क्रमांक चार छेद दोन साठी निवडणूक आयोगाने मशीन क्रमांक डी तेहत्तीस हजार पाचशे ब्याण्णव अधिकृतपणे वाटप केले होते. मात्र प्रत्यक्ष मतमोजणी सुरू असताना त्या ठिकाणी मशीन क्रमांक यू सत्तेचाळीस हजार पाचशे तेरा आढळून आले. मशीनच्या या बदललेल्या क्रमांकामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हा प्रकार लोकशाहीसाठी घातक असून प्रशासनाने यावर तात्काळ खुलासा करावा अशी मागणी होत आहे. प्रशासन कोणती भूमिका घेतेकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. काय आहेत मागण्या? मशीन बदलण्याबाबतचा अधिकृत लेखी आदेश आणि तांत्रिक कारणे स्पष्ट करावीत. संबंधित मशीनची सर्व कागदपत्रे, वाटप यादी आणि सील अहवाल सार्वजनिक करावा. या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. गरज पडल्यास संबंधित प्रभागातील मतमोजणी रद्द करून फेर मतमोजणी घ्यावी. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.